नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहतात Aapla Awaj. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे पेटलेल्या पाणी प्रश्नाची. हा पाणी प्रश्न आहे पारुंडे आणि वैष्णवधाम या दोन गावातील. पारुंडे गावच्या ग्रामस्थांनी व शेतकऱ्यांनी वैष्णवधाम हद्दीत असणाऱ्या पाझर तलावातील आपल्या हक्काच्या 60% पाण्यासाठी गावातील मुख्य चौकात टायर जाळून आज सकाळी रास्ता रोको आंदोलन केलं. सुरुवातीला पारुंडे गावच्या ग्रामस्थांचे शांततेच्या मार्गाने चाललेले हे आंदोलन पाहूया.
कोण म्हणतंय देत नाही? पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही?
पण राजकीय पुढाऱ्यांच्या दबावाखातर आम्हाला पाणी मिळत नाही आणि त्यामुळं आम्हाला हा आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागला. हा आंदोलनाचा पवित्रा घेत असताना आम्ही वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी, मग पोलीस स्टेशन असेल, तहसीलदार असतील, प्रांत साहेब असतील, लघु पाटबंधारे विभाग असेल, या सगळ्या विभागांना जाऊन पत्रव्यवहार केला. सगळ्यांनी मिटिंगा घेऊन सगळ्या गोष्टी सांगितल्या की तुम्हाला पाणी दिलं पाहिजे, पाणी द्यायला पाहिजे. खासदारांशी बोललो, आमदारांशी पण बोललो, सगळ्या लोकांची तयारी आहे पाणी द्यायची. परंतु बुचकेताईंच्या नेतृत्वाखाली त्यांनी या फ्लेक्सवरती आम्ही जी पत्र त्यांनी पत्रव्यवहार केला आहे तो ह्या फ्लेक्सवर छापलेला आहे की त्यांच्या ग्रामपंचायतीने सुद्धा सांगितलेलं आहे की पाणी देता येणार नाही, कॅनॉल नादुरुस्त आहे, त्या ताईंचं स्वतःचं पत्र आहे. परंतु निर्णय झालेले दोन्ही पत्र आम्ही तिथं जोडलेले आहेत आणि आमच्याकडे सगळ्या पत्रव्यवहाराचे जे कॉपी पण आहे, त्याची जी काय पाणीपट्टी आहे ती पण भरलेली आहे. दुसरी गोष्ट, जो रॉड तोडला गेलेला आहे ते म्हणतात की त्या रॉड जो तोडला गेलेला आहे तर तो आत्ताही बंद आहे, तर तसा तो चालू केल्यानंतर परत बंदही करता येईल. दुसरी गोष्ट अशी की त्यांनी मागे मिटिंग घेतली प्रांत साहेबांच्या तिथे, त्यावेळी सुद्धा प्रांतांनी त्यांना समजून सांगितलं की हा विषय जागच्या जागेवर मिटेल. तर त्यांनी त्याच्या संदर्भात इथं काही सगळं प्रशासन त्यांच्या विरोधात गेल्यामुळं त्यांनी मंत्रालयात मिटिंग लावली, जेणेकरून इथल्या शेतकऱ्यांना हॅरॅसमेंट होईल आणि जास्तीत जास्त दिवस कसे त्याच्यात घालवता येतील हा प्रयत्न त्यांनी केलेला आहे, जेणेकरून 28 फेब्रुवारीपर्यंत ते पाणी संपून जाईल पूर्ण. 4 रोटेशन आमची दर इथून मागच्या वेळी 4 रोटेशन व्हायची, 5 रोटेशन व्हायची. ऑक्टोबर महिन्यापासून रोटेशन चालू व्हायचं, ते 28 फेब्रुवारीपर्यंत रोटेशन चालायची. पण त्यांनी हे डिले करत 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 त्यांना माहिती आहे की आता त्यांचा उपसा चालू आहे आणि आमचं बंद केलेलं आहे. कॅनॉलला जरी लिकेज असलं तरी प्रत्येक कॅनॉलला साहेब लिकेज आहेच.
वैष्णवधाम धरणातून इकडं पारुंड्याला पाणी येत असतं. दरवर्षी 4-5 रोटेशनमध्ये आम्ही पाणी आणतो.
गरीबातला गरीब शेतकरी त्याच पाण्यावर त्याची उपजीविका असल्यामुळे त्यांनी वडद धरणाचा जो मुद्दा मांडला त्याला आमचा विरोध आहे. सगळे शेतकरी काय लाखोपती नाही आहेत. आज तिकडून पाईपलाईन आणायची म्हणली तरी 10 लाख रुपये लागतात सर. गरीबातला गरीब शेतकरी एकर 10-5 गुंठ्यासाठी ते पाणी आणू शकत नाही. हे पाणी आमचं महत्वाचं आहे आणि ते आम्हाला मिळालंच पाहिजे.
हक्काचं पाणी
ते पाणी मिळण्यासाठी आम्हाला जे काय करावं लागेल ते आम्ही आमची करण्याची तयारी आहे आणि ते पाणी आम्ही मिळवल्याशिवाय गप्प बसणार नाही.
आपल्या पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भात या ठिकाणी सर्व निवेदनं लावलेली आहे. प्रामुख्याने गेले 35 वर्ष हे पाणी आपल्याला मिळत होतं, पण काही राजकीय शक्तीचा दबाव आणून अधिकाऱ्यांना काही चुकीची माहिती देऊन PI साहेब इथं हजर आहे, प्राण साहेबांनी सुद्धा या विभागाचे प्राण साहेब कार्यक्षम, त्या प्राण साहेबांनी सांगून सुद्धा पाण्याच्या संदर्भात अन्याय केला.
ते ट्रॅक्टर काढून घ्या हो, कोणाचा आहे तो काढून घ्या तो सरपंच, आता काढून घ्या.
म्हणजे शासनाच्या मुख्य म्हणजे कलेक्टर लेवलच्या माणसाला सुद्धा विरोध करून त्या ठिकाणी पाणी रोखण्याचं काम जे केलं हे तुमच्या आमच्या दृष्टीने चुकीचं काम आहे.
मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या या आंदोलनकर्त्यांनी काही वेळानंतर जिल्हा परिषद शिवसेना गटनेत्या आशाताई बुचके यांच्याशी पाण्यासंदर्भात चर्चा केली. मात्र लघु पाटबंधारेचा 1986 सालापासून अखंडित पारुंडे गावच्या शेतीला सतत होणारा पाणी पुरवठा गेल्या वर्षी म्हणजेच 2017ला बंद करण्यात आला. तो आजपर्यंत बंद आहे. पाणी विषयावरून पारुंडे गावचे ग्रामस्थ व आशाताई बुचके यांच्यात बरीच शाब्दिक चकमक झाली आणि चांगलाच वाद सुरू झाला. पाहुयात नेमका काय आहे हा प्रकार, जाणून घेतले आहे आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी. पाहुयात.
निषेधाच्या अधीन असतात. त्यांना माझ्याबरोबर काय करायचं ते करू द्या. तुम्ही पाहत राहा फक्त. तुम्ही जेवढा माझ्यावर जे काय अन्याय करायचा तो करा. आम्ही कुठे म्हणतो हे गाव काय तुमचं नाही, माझं पण आहे. काही नाही.
तुम्हाला काय करायचं ते करा.
हे बघा,
काय करणार?
ओ
माझं म्हणणं असं आहे, जर 10 पैकी 9 चाऱ्या बंद आहेत, बरोबर आहे, 9 चाऱ्या बंद आहेत, जी एक चारी आहे ती फुटलेली आहे.
एक मिनिट, ऐकून घ्या ना, ऐकून घ्या, तुमचंही सांगा.
जे चाक आमच्याकडे 12 वर्ष, आमच्यावर 10 वर्ष केसेस चालू आहेत, आमचे किती पैसे गेले तर आम्हाला माहिती. आज आमचं म्हणणं असं आहे, तुम्ही JCBने केलं, तुमच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. दुसरी गोष्ट, जे चाक उघडलं तर ते परत बंद होणार नाही, नादुरुस्त आहे, ते दुरुस्त करण्याची जबाबदारी शासनाने घ्यावं. एक मिनिट, एक मिनिट, तुम्हाला माहित नाही तर मी सांगते मी काय चर्चा केली आहे ती डिपार्टमेंटची, की ते चाक आम्हाला सोडलं आणि पाणी बंद झालंच नाही तर ज्या आमच्या शेतकऱ्याचं नुकसान होईल त्यांना भरपाई, एवढा पण हक्क नाही आमचा.
5 लाख रुपये मंजूर करून घ्यावा, दुरुस्त करून घ्यावं आहे तर त्याला जबाबदार कोण नाही.
एक मिनिट, माझं म्हणणं ऐकायचंय तुम्हाला, माझं म्हणणं ऐकायचंय ना, माझं म्हणणं असं आहे की जे पाणी काय कवडीचं नाही, काय कवडीचं माझ्या खिशातून हात घालून ना मी देऊ शकत, बरोबर आहे, आपण तेवढे कॅपेबल नाही.
ऐकून घ्या, अरे ऐकून घ्या, अरे तुम्ही ऐकून घ्या.
मी तर असंही म्हणते की जर तुम्ही दाखवताय ना की हे शेतकरी चला तिथे साईटवर की ह्या शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे, त्याचे 10-20 लाख खर्च येईल, आमचं गाव भरायला तयार आहे. पण आमचं म्हणणं
साहेब जरा
ऐकायच्या मनस्थितीत त्यांच्या तुम्ही बोलायला तिथे उभी केले ना, आधी गप्प करा. जर त्यांना न्याय कळत नसेल, त्यांना जर आमची भूमिका कळत नसेल तर आम्हाला अजिबात बोलण्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे. हे कशाला ओरडायला होता तुम्ही? काय संबंध आहे? काय संबंध आहे? आणा त्याला पुढे, कोण शेतकरी आणा त्याला पुढे आणि चल म्हणा माझ्या गाडीत बस, चल मी तुला घेऊन जाते.
अरे ऐका ना जरा, तुम्हाला चर्चा करायची नाही आता, ऐकून घ्या ना तुम्ही फक्त.
कशाचा आपला ओरडाओरडी करताय काय? मी काय नवीन आली काय रे?
तुम्हाला मान्य आलं तर हा म्हणा, नाही तर नाही म्हणा. लोकशाही आरड एक शब्दामध्ये कोणी बोलू नका. तुमचे नेते आहेत ना आता पुढं.
साहेब होते त्या ठिकाणी मीटिंग होत असताना आमच्या लोकांनी आमचं म्हणणं मांडलं. म्हणलं ए गाडीतून पुढच्या कप्प्यातले ते पेपर आताच्या, मी आता पत्रच तयार करते मग त्यांना. आमचं म्हणणं असं होतं त्यांना, माझ्याकडे आले ते वाडीला, तुम्ही नाही आले ते आले, तुम्हाला चर्चा करायची होती तर तुम्ही एक मिनिट, मी बोलवणार नव्हते, यांची जबाबदारी होती.
बरं ऐका, ऐकून घ्या. मध्ये
मीटिंग कोणी घेतली? एक मिनिट, मीटिंग कोणी घेतली? एक मिनिट, मीटिंग कोणी घेतली?
दगडू पवार आणि आपण होतो ना.
डिपार्टमेंट. ऐका ना, मग मुळात
नाही दगडू पवार होते ना, पवार बी होते ना, का हो दादा होते की नाही? प्रांत
नाही नाही, मला काय म्हणायचंय, माझं म्हणणं एकदम स्पष्ट आहे की वास्तविक पाहता गेली 3 वर्ष एक तर तुमची पाण्याची मागणी नाही, ही पत्र माझ्याकडे आहेत, याच्यात मुद्दे आहेत स्पष्ट लिहिलेले.
पवार
एक मिनिट, एक मिनिट, आता जर माझं ऐकायचं असेल तर ऐका, नाही तर तुम्ही तुमचं म्हणणं मांडा.
ऐका ना हो, तुम्हाला ऐकायचं नसेल ना आम्ही निघून जातो मग. म्हणजे आता ऐकून घ्या ना तुम्ही, तुम्ही मान्य करा किंवा नका करू, तुमचा हक्क, ऐकून घ्या जरा.
हे जे पत्र लिहिली आहेत, शासनाकडे आमचं म्हणणं काय की मागच्या वेळी ज्या पद्धतीने चाकाची तोडफोड झाली आणि चाक अद्यापपर्यंत त्यांनी दुरुस्त केलं नाही. आज जर ते पाणी सोडलं, कारण गेली 3 वर्षात तुमचं पाणी मागणी नाही, तुमची पाणीपट्टी भरणं नाही, एक मिनिट, 2 वर्ष, 2 वर्ष नाही मागितलं ना, एक मिनिट, एक मिनिट,
ए, पवार, तुम्ही पवार, ऐका ना, मध्ये नका बोलू तुम्ही.
तुला बोलायचं तूच बोल. 2 वर्ष रेकॉर्ड आहे आमच्याकडे, आम्ही रेकॉर्ड शिवाय बोलत नाही.
बरं, ऐकून घ्या ना.
एक मिनिट,
ताई, जाऊ द्या, चला ते मुद्दा काय एक दोन
एक मिनिट. प्रश्न असा आहे की मी वारंवार सांगत असते की पाणी प्रश्न हा गंभीर आहे, तो गांभीर्याने घेतला पाहिजे. खरंच गरज आहे, पाणी मिळालंच पाहिजे. पाणी काय माझ्या बापाचं नाही आहे, पाणी सगळ्यांचं आहे. पण प्रश्न असा आहे की त्यामध्ये असणाऱ्या त्रुटी तुम्ही पाहिल्या का? तुम्ही JCB चालवला, वास्तविक तुमच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. तुम्ही त्या ठिकाणी JCBने काम केलं, काही कारण नव्हतं, तिथे आपण JCBने काम करू शकत नाही, कारण तुम्ही प्रशासकीय मालमत्तेला धोका केला निर्माण. असं असताना त्या ठिकाणी एक मिनिट,
ए, पवार, ए, याला बाजूला घ्या बरं, नाही तर गाडीत टाकून घेऊ. चला बाजूला होतो. ऐका ना जरा राव. माणसाला तुम्हाला विनंती कर, अरे विनंती करतो, ऐका ना. तुम्हाला विनंती करतो आम्ही.
त्याचं शासन उत्तर देणार
प्रश्न असा आहे, मी शासनाकडे का भांडते? माझं म्हणणं असं आहे की जर एवढ्या वर्ष त्या चाकाची दुरुस्ती तुम्ही केली नाही, त्या 10 पैकी 9 चाऱ्या बंद आहे, 10वी चारी फुटलेली आहे, आणि ज्यावेळी तुम्ही आता तिथे JCB लावला, जसे आमच्यावर गुन्हे दाखल झाले, आम्ही 10 वर्ष लढतोय, आम्ही पाण्यासारखा पैसा ओतलाय, तर आज तुमच्यावर गुन्हे का दाखल होऊ नये, ही आमची मागणी, बरोबर. दुसरी गोष्ट, पाणी सोडल्यानंतर चाक बंद झालं नाही, बरोबर, रोटेशन सोडल्यावर
त्यांनी जबाबदारी घेतली होती ना ताई त्यांनी.
अरे ऐकून घ्या रे, ते टेक्निकल पॉइंट आहे मोठा, तो शासनाच्या अधिकार आहे तो.
एक मिनिट, एक मिनिट, नाही घेतली भाऊ, माझं म्हणणं समजून घे, परत मी तेवढ्यासाठीच बोलवलं त्यांना. माझं म्हणणं होतं त्यांना एरिगेशनला, नानूरला, की बाबा जे शेतकरी आमचे बाधित होतील, कारण त्यांना पाणी मिळणार नाही, पाणी एकदा सुटलं आणि आपल्या हातात राहिलंच नाही, तुम्ही मी काय करणार आहे? मग ते पाणी सुटल्यानंतर आमचं जे नुकसान होईल त्याची भरपाईची कोणीतरी जबाबदारी घ्या ना, ती घेणार आहे का? ते म्हटलं ती नाही घेऊ शकत, चाक बंद करायचा आम्ही प्रयत्न करू. प्रयत्न करू म्हणजे काय करू? याच्यात काय लिहिलंय त्यांनी, वाचता येते ना, कोणी वाचावं की त्यांनी सांगितलं चाक बंद करायची जबाबदारी आम्ही घेतो. आमचं म्हणणंच असं आहे, तुम्ही काल खासदारांकडे गेले, खासदारांनी मला विचारलं, मी म्हटलं दादा परिस्थिती अशी आहे की कारण नसताना पाण्याचं राजकारण केलं जातं. याचं कारण असं आहे की मागील 2 वर्ष त्यांची मागणी नाही, 2 वर्षात त्यांची पाणीपट्टी भरणी नाही. माझ्याकडे सगळं रेकॉर्ड आहे, मी रेकॉर्ड घेतलंय. शेवटी एरिगेशननी ही संस्था बरखास्त करण्याचा प्रस्ताव मंत्रालयात पाठवलाय. या ठिकाणी जर तुमची पाणी समितीच बरखास्त करायचा प्रस्ताव गेलेला आहे, त्या ठिकाणी मला डिपार्टमेंटनी सांगितल्यानंतर सगळी माहिती घेतल्यानंतर 10,000 रुपये पाणीपट्टी त्यांनी तुम्हाला गेल्या महिन्यात सांगितलं की ही तुमची 10,000 पाणीपट्टी आहे, ती तुम्ही भरणार आहे का, त्याच्याशिवाय माझ्याकडे पाणी सोडायला येऊ नका मागणी करायला, बरोबर आहे. नानूरने मला स्वतः सांगितलं आम्ही 40-40 हजार रुपये पाणीपट्टी भरतोय न चुकता, कुठेही शासनाचा 1 रुपयाचा आम्ही भ्रष्टाचार करत नाही, 1 रुपया बुडवत नाही. मग आम्ही जर 40-40 हजार रुपये पाणीपट्टी भरतोय, आम्ही जर त्या ठिकाणी आमच्याच जमिनी गेल्यात, आमच्या जमिनीवर ते त्या ठिकाणी छोपा तलाव झालाय, आणि मग जर आम्हाला न्याय मिळणार नसेल, आमची कोणी गॅरंटी घेणार नसेल, तर मग आम्ही कसं काय? एक मिनिट,
ताई, आम्ही तुमच्या नाही केलेलाच नाही किंवा आम्ही तुमच्याशी काय बोललेलोच नाही.
हे केलं तुम्ही नाही रे, जनरल शासनाचे
शासनाचं जनरल नका म्हणू, शासनाने जबाबदारीने तुम्ही त्यांच्याकडनं ते चाकाची दुरुस्ती आधी करून घ्यायला पाहिजे होती की बाबा आहे चाक दुरुस्त झालं तरच पाण्याचं लोटेशन सोडता येईल, तरच आपण ठरल्याप्रमाणे किती पाणी सोडायचं ते ठरवता येईल. 2 लोटेशन द्यायचं असेल तर ते 2 लोटेशन दिल्यानंतर तेवढ्या वेळापुरतं सोडून 2 दिवस पाणी चालेल किंवा 3 दिवस चालेल, पण त्याच्यानंतर ते बंद झालं पाहिजे आणि तिथल्या लोक शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये. माझा प्रयत्न मी एवढाही केला, 70 लाख टाकून पुढेही दुसरा बंधारा घेतला का तर बाबा ह्या गावच्या आणि तुमच्या आणि आमच्यामध्ये वाद होण्यापेक्षा आपण पाण्याची पातळी कशी वाढवू शकतो. एवन पाण्याची धरणाची भिंत सुद्धा 1 मीटर वाढवायचं मी ठरवलं, पण ती भिंत जर वाढवली तर बरेचसे शेतकरी बुडीत होत आहेत, बरेचसे म्हणजे आमच्या स्मशानभूमीपासून सगळं बुडत आहे, म्हणून तो प्रयोग मला करता आला नाही. पण माझी प्रामाणिक भूमिका होती का ते माझे आहेत हे माझे आहेत. पण वडस धरणातून 2007 साली जी सभा झाली त्या सभेचं मी तुम्हाला प्रोसिडिंग देते, त्या सभेचे मिनिट देते, कारण उद्या मंत्र्यासमोर मी बोलणार आहे. अजित पवार पालकमंत्री होते, मला पत्रकारांनी स्वतः त्यांच्याबरोबर त्या सभेमध्ये बसवलं. मी त्यांना प्रश्न विचारला की ज्याला तिकडून पाण्याचं परमिशन आहे एकाच वेळी एकाच ठिकाणचं पाण्याचं परमिशन असायला पाहिजे, ते प्रोसिडिंगमध्ये त्याची नोंद आहे. त्यांनी त्यावेळेला आम्हाला न्याय दिला. त्यांनी सांगितलं की जर एका ज्या माणसाला जितकं क्षेत्र आहे आणि त्याने जर एकाकडनं परवाना घेतला असेल तर दुसरीकडचा परवाना त्याचा आपोआप रद्द केला गेला पाहिजे.
त्या मताशी आम्ही सहमत आहे ताई.
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, माझं म्हणणं काय, आता आमची भूमिका एकच आहे की चाक सोडलं, चाक आपण सुद्धा हे दुरुस्त न करता आज पाणी आहे, आज चाक सोडलं, चाक सुरू केलं आणि पाणी वाहत गेलं आणि चाक परत बंद नाही झालं, याची गॅरंटी कोणीच देऊ शकत.
आपण आहे ना, आपण बोला ना.
ऐका ना, ऐकून तर घ्या. मग माझं म्हणणं आहे की जे माझे शेतकरी बाधित होतील त्यांना कोण न्याय देणार आहे, त्यांना कोणीतरी जबाबदारी घेणार आहे का शासन म्हणून? मग तुम्ही मी घेऊ शकत नाहीये, आपण गाव म्हणून घेऊ शकत नाही, पण प्रशासनाजवळ गेलं तर त्याची नोंद राहील, प्रशासन त्याच्यावर न्याय देईल की बाबा चला आम्ही ती जबाबदारी घेतो की बाबा या ठिकाणी जर काही तुमचं नुकसान झालं तर ते आम्ही करून देऊ म्हणून. मग त्यासाठीचा आम्ही एवढा पण हक्क मागू शकत नाही आमच्यासाठी.
नाही नाही, ठीक आहे, काय हरकत नाही. आता आपण उद्या जाऊ, तो भागच नाही काय, पण मला एक फक्त बोलायचं होतं.
मला एक सांगा की मी तुमच्या गावातली आहे, मी या गावची सून आहे.
अहो आमचा तुम्हाला
एक मिनिट, निषेध करायच्या आधी मला तुम्ही माझ्याशी बोललात, एकाने तरी माझ्याशी बोललात, गाडी मंचरला क्रॉस झाली माझ्यासमोर तुमची, तुम्ही थांबलात, तुम्ही म्हटलात का ताई आम्ही दादांना आमचं म्हणणं मांडून आलो. मी स्वतः दादांना म्हटलं, दादा पारुंडे मी होते, गुलाब शेठ होते, म्हटलं आम्ही दोघे दादा तुम्हाला काय सांगितलं? मला म्हटलं की ताई मला काय नोटीस आली नाही उद्याच्या मिटिंगची, मला काय आलं नाही, पण मी प्रांताशी बोललो, मी नाणोरशी बोललो, ते एवढंच म्हणत होते की जर न्यायाने पाणी द्यायचं असेल तर त्यांना ते देणं गरजेचं होतं, परंतु त्या ठिकाणी ज्या गोष्टी दिसत आहेत तर मी म्हटलं दादा त्या गोष्टी तुम्हाला त्यांनी सांगितल्या की चाकाची नादुरुस्ती आहे, JCB लावून तिथे काम झालेलं आहे, त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत, त्याची शूटिंग आमच्याकडे आहे. असं असताना एक मिनिट, एक मिनिट, असं असताना दादा मी फक्त प्रशासनाकडे का गेली आहे तर माझ्या होणाऱ्या गावकऱ्यांच्या नुकसानीमध्ये कोणीतरी त्याला बाप असावा, कोणीतरी घ्यावं ना ते अंगाशी. कोणी जर अंगावर घेणार नसेल तर तुमच्या आणि माझ्यामध्ये डोके फोडून काय उपयोग आहे त्याचा?
मी डोकी फोडण्यामध्ये माझा इंटरेस्ट नाही. तुमच्या माझ्यामध्ये वाद लावणारे लावतील, पण मला वादात पडायचं नाही. मला न्यायाने हक्काने जे मिळवायचंय ते मी न्यायाने मिळवणार. मला मग डिपार्टमेंटनी साथ द्यावी, मला तिकडे एज्युकेशननी साथ द्यावी.
एक मिनिट, मी काय म्हणतो होतो, पहिली 7 लिफ्ट होती, आता लिफ्ट वाढली. पाण्याचा म्हणजे आम्ही काय वापर चुकीचा करतो असं पण नाही. लिफ्ट वाढल्यामुळे 28 फेब्रुवारी पर्यंत तुम्हाला जर पाणी पुरत नाही तर आम्हाला कसे देणार तुम्ही?
ऐका ना, प्रश्न तो नाही, पाणी पुरू नाही तर नाही पुरू.
नाही आणि
पुरतच नाही ना. आम्ही पाणी का सोडलं नाही 2-3 वर्ष?
ऐका ना, एक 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 मिनिट.
जर पाणी खाली एक पाणी येऊन जर आम्हाला जर त्याचा उपयोग होणार नसेल तर आम्ही सोडणार कशाला?
अहो पण तुमचं म्हणणं ऐका ना, नियमाने उद्या त्या ठिकाणी तुम्ही तुमची भूमिका मांडणार आहे, बरोबर आहे, मी माझी भूमिका मांडणार आहे.
बरोबर आहे.
त्याच्यातून योग्य न्याय जो असेल, जो आपल्याला मिळेल, तिथे निदान कागदावर तर येईल की उद्याचं नियोजन काय, उद्या शेतकऱ्यांचा प्रश्न
आता नाही, लिफ्ट जर आता 7च्या ऐवजी 25 झाल्या ताई, तर तुम्ही जर तुम्हालाच ते पाणी पुरत नाही तर तुम्ही आम्हाला कसे देऊ शकता ते सांगा आता आम्हाला.
मला असं म्हणायचंय की ह्याच्यावर मी एकटी कोणी निर्णय घेऊ शकते?
नाही घेणार नाही हे बरोबर आहे, पण त्याच्यातून मार्ग तर काय काढला पाहिजे ना,
निर्णय कोण घेणार? गावातले तुम्ही 4-5, ते वाडीतले 4-5.
मार्ग काढला पाहिजे किंवा कुठून तरी आणून तिथं पाणी टाकलं पाहिजे, त्याची काहीतरी व्यवस्था केली पाहिजे.
मी माझ्या पद्धतीने 70 लाखाचा पुढचा बंधारा घेतला.
हा,
का घेतला? तर पाण्याचं क्षेत्र वाढावं, पाणी वाढावं, लोकांचा तिसरं पीक जळतं, 2 पिकं सुद्धा नीट घेता येत नाही. मागच्या वेळेला कोथिंबीरीसाठी 2 पाणी पाहिजे होती, ती मिळाली नाही. मेथी, कोथिंबीर, धना सगळं गेलं. त्याच्यामुळे आत्ताच्या वेळी माझं म्हणणं एकच आहे की आपण लढा देत असताना 10 वर्ष कोणी डुंकून पाहिलं नाही की आम्ही प्रशासनाबरोबर भांडतोय, आम्ही तिथे कोर्टात लढतोय. जर त्यावेळी एज्युकेशननी आमच्यावर गुन्हे दाखल केले, मग आज जेसीबीने काम झालं, मग का नाही गुन्हे दाखल झाले?
जेसीबी 10 वर्ष 15 वर्ष काढतोय आणि जेसीबीनच काढतोय.
जेसीबी नाही नाही, आता तुम्ही झालं का नाही? आता थोडं आमचं म्हणजे तुम्ही
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. माझं म्हणणं आहे तुम्हाला जे मांडायचं आहे ना तुम्ही प्रशासनासमोर मांडा, आम्हाला जे मांडायचं ते आम्ही मांडू. त्याच्यातून जो आपल्याला न्याय मिळेल तो आपल्याला मान्य झालाच पाहिजे.
नाही नाही, तुम्ही आम्हाला न्याय द्या ना
मी नाही म्हणणार आणि तुम्ही नाही म्हणणार.
आता पूर्वी काय व्हायचं, पूर्वी उन्हाळ्यात सुद्धा पाणी मिळायचं आम्हाला.
ताई, तुम्ही न्याय द्या आम्हाला. आम्ही तिकडे जायचं.
आज 5 रोटेशन तर बाजूलाच राहिली, 3 रोटेशन सुद्धा मिळत नाही.
नाही, तुला काय पाणी माहिती नाहीये, त्याची माहिती जुन्या लोकांना आहे, तेव्हा ते जुने लोकच निर्णय घेऊ शकतात.
ऐका ताई, ताई
ना ना 5 किती आपल्याला पाणी हे करायचं होतं, 5 किती ना, 5 एक ना.
कोणी ज्याला माहिती नाही त्याने उठलं ना तर मला चालणार नाही. मला असं वाटतं की दशरथ पवारांना माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे, आमच्या किसन गायकवाडला माहिती आहे, सुरेश गायकवाडला माहिती आहे, ज्यांना माहिती आहे. मी सांगते, मला सुद्धा तितका अभ्यास नाहीये, मी स्वतः सांगते ना. माझं म्हणणं असं आहे की माझा अभ्यास कमी पडत असेल, परंतु तुम्ही जुने जाणकार आहात, तुम्ही बसा, तुम्ही त्याच्यातून उद्या साहेबांना सांगा की बाबा कशा पद्धतीने आम्हाला पाणी कसं मिळालं पाहिजे आणि का मिळालं पाहिजे. कारण 50 शेतकरी असे आहेत जे म्हटले आम्हाला पाणीच नाही पाहिजे. आज तिथे ऊस आहे, खरं परिस्थिती अशी आहे की तिथे ऊस आहे. आम्ही
उसावाल्यांचा ताई एक पण
जे आता ज्यांना जे गरज होतं का नाही, तुम्ही आता 5 किती पाणी पण सोडायचं होतं.
मला किती शेतकरी ऐका ना, जे शेतकरी आहेत ना त्या शेतकऱ्यांची नावं यादी द्या, त्यांचे नंबर द्या, सर्वे नंबर, मी त्याची पण पाहणी करून घेते ना.
नाही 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 ताई, तसं नाही,
नाही नाही,
अन्याय नाही होणार.
तसं नाही, तसं नाही.
कसं होईल ताई?
तुम्हाला 50 त्यांची तुम्ही आम्ही कुठं पाणी
त्यांची पाणी काढली म्हणजे त्यांची
ज्यांना
करायला
तुम्ही आज सांगा ना, तुम्हाला पाणी देणार असं एवढं आम्ही
बरं, एक मिनिट, हो, एक दोन शब्द, एक दोन. हे बघा, उपस्थित सन्माननीय पारुंडेचे ग्रामस्थ, माजी सभापती पवार साहेब, तसेच जिल्हा परिषद सदस्य आशाताई आणि उपस्थित सर्व सन्माननीय ज्येष्ठ नागरिक, मी दशरथ पवार साहेब आणि आशाताईंनाही विनंती करतो की आपण दोघं एकाच गावचे आहेत. कालांतराने कामासाठी दोन ग्रामपंचायत जरी वेगळ्या झाल्या तरी तुमचं एकच ग्रामपंचायतच्या आधी कामकाज होतं आणि पाणी प्रश्न हा गहन असल्यामुळं तुमच्या भावना आम्ही समजतो. तुमच्या भावना आंदोलनाचे आम्ही आमच्या वरिष्ठामार्फत शासनाला माहिती पाठवण्याची व्यवस्था करतोच. उद्या माननीय मंत्री महोदय साहेबांनी बैठक लावल्यामुळे आपल्याला त्या निर्णयावर अभिप्राय आपल्याला भाष्य करता येत नाही. उद्या तुम्ही बैठकीत जावा, मी तर म्हणतो तुम्ही जावा. त्यांनी त्यांचे प्रश्न समजून घेतले, तुम्ही प्रश्न समजून घेतले, एकत्र तोडगा काढून जे हँडलला माझ्या माहितीप्रमाणे 5-1 लाख रुपये खर्च आहे ते अनुदानही उद्या मंजूर करून घ्या आणि हा प्रश्न सोडवा.
अहो, आज आम्हाला न्याय मिळत नाही ना.
एक मिनिट, ताईंलाही कुणी एखादी कार्यकर्ता वगैरे बोलला असेल तर मोठी बहीण समजून बुवा, थोडं समजून घ्यावा, भावना असतात आणि आपण पण बोलताना व्यवस्थित बोलावं, कारण व्यक्तिगत वाद नाही, हा सामुदायिक वाद आहे अशी तुम्हाला विनंती करतो.
उद्याचा प्रश्न उद्याच आहे.
आणि हा प्रश्न सामोपचाराने उद्याच्या मीटिंगमध्ये हे करा. आपले काही म्हणणं असेल आपण पण लेखी निवेदन मेमोरंडमच्या रूपाने तिथे देऊ शकतात आणि चर्चा सकारात्मक याच्यातून व्हावी, कोणते वाद होऊ नये नंतरही, ही याच्यात भूमिका आहे. सहकार्य करावं, दोन्ही ग्रामस्थांनी सहकार्य करावं, कारण दोन्ही म्हणण्यापेक्षा एकच गाव येते, सर्वांनी सहकार्य करावं. आणि आपण शांत चर्चा ऐकून घेतलेली आहे त्याच्याबद्दल त्यांचे आणि दशरथ पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे मी धन्यवाद देतो. धन्यवाद.
या ठिकाणी मी एवढं सांगू इच्छिते, मला जायला तोही रस्ता आहे, मला जायला तोही रस्ता आहे.
नाही तुम्हाला
एक मिनिट, माझं कामच खोटं नाही, माझं नाणं वाजवून काम असतं, मी कधीच कोणावर अन्याय केला नाही.
आम्ही पाणी मागतोय ताई, आम्ही काय आमचं काय खोटं याच्यामध्ये?
एक मिनिट,
अरे ऐकून घ्या ना, आता मी
मी
आम्ही पाणी मागतोय
बोललो.
एक मिनिट,
तुमच्याकडं, तुम्ही द्यायची भाव
तुम्ही द्यायची भावना ठेवा, आम्हाला नको म्हणते. तुम्ही
एक
ठेवा ना.
हाता म्हणा ना ताई.
मिनिट, एक मिनिट, मी या चौकातून मी येते, बरोबर आहे ना? मग या चौकात जेव्हा येते, ताई थांबा तुम्ही इथे, आपण चहा पिता पिता चर्चा करू.
काय रे, तो काय करतो कोण आहे?
तुम्हाला अधिकार नाही?
लय भारी.
अधिकार नाहीये तो.
जे बरोबर आहे, जे बरोबर आहे त्याबद्दल तुम्ही
ताई, मनोज मुंडे पण बोलले तुमच्याशी, मनोज शेठ पण बोलले तुमच्याशी.
बसून माझ्याकडे
अहो, पण इतक्या
नाही ठीक आहे, सगळं बरोबर आहे.
एकही व्यक्ती आला नाही.
दिवस त्या दिवशी आपलं ठरलं होतं तरी पण काहीच नाही.
आणि वाणी साहेब तुम्ही सांगा की प्रशासन कोणीतरी बाप म्हणून माझ्या शेतकऱ्यांची बाजू तिथे जर उद्या काही घडलं त्याची जबाबदारी कोणावर तरी फिक्स झाली पाहिजे.
अहो ताई, हे तुमची शेतकरी नाही का?
ताई, हे शेतकरी पण तुमचेच आहे ना.
सांगा बरं, तुमची नाही का हे?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
सगळे शेतकरी
विरोधी शेत काय, तुम्ही शेतकऱ्यांचाच बोलतेय की काही चांगलं किंवा वाईट घडलं.
नाही ना, मग ते शेतकऱ्यांना आता पाणी चालू आहे,
पारुंडे शेतकरी पण तुमच्याच आहे ना ताई.
त्यांचं चालू आहे ना आता.
मग इकडच्या पण शेतकऱ्यांना तुम्ही पाणी द्या
ताई
पारुंडे शेतकरी
ना,
ताई ताई,
तुमचेच आहे ना.
त्यांचं पण बंद करायचं ना तेवढं तुम्ही.
त्यांचं बंद राहू दे, आमचं बंद, त्यांचं बंद, कुणी बंद राहू दे बंद.
त्यांचं बंद करा तुम्ही.
हे माझे आहेत, ते माझे आहेत, मला त्यांचं ऐकावं लागतं, तुमचं ऐकायचं. ऐका ना, ऐका ना, एक मिनिट. दोघांचं ऐकल्यानंतर जेव्हा मला असं वाटलं की याचा मध्य माझ्या पोरांना, माझ्या लोकांना असं वाटतं का ताई का असं करताय, त्या चाक बंदच होणार नाही, त्यांची भूमिका त्यांनी मांडली. तर मी म्हटलं की आता ह्याच्यामध्ये मार्ग काढायचा असेल तर प्रशासनच मार्ग काढू शकतो. कारण का म्हणत नाही इरिगेशन की बाबा ही जबाबदारी आमची आहे, उद्या काही नाही घेतली.
घेतली ना प्रांतासमोर घेतली त्यांनी. अहो घेतली.
पत्र वाचा.
नाही नाही काय नाही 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 मी सांगतो काय आहे की 5 लाख रुपये जो खर्च येईल त्याची अनुदानची मागणी
नाही घेतली, नाही घेतली.
म्हणा ना मग तुम्ही
लगेच मंजूर होणार नाही, त्याला वेळ लागेल.
मागावरून काय बोलता, पुढे बोला.
हा, ते अहो
प्रांत साहेबांनी काय सांगितलं? आम्ही जबाबदारी घेतो.
वगैरे टाकून द्या म्हणजे आम्ही करतो पाणी हे बंद करू.
हातपंपाचं हातपंपाचं अनुदान मागितलेलं आहे.
शासन खराब केलं.
आता एक काम करा, हो एक मिनिट एक मिनिट, नाही नाही ताई, एक काम करा, दोघांनी तो पॉईंट घ्या अनुदान.
मला काय म्हणायचंय, एक मिनिट, मला काय म्हणायचं, शासन दरबारी का एकदा गोष्ट गेली तर आपल्याला काहीतरी फायदा होईल, नुकसान काय होणार नाही.
आणि ताई मी काय म्हणतो, तुम्ही एकदा देतो म्हणा ना, आम्हाला नको पाणी, तुम्ही देतो म्हणा फक्त, काही पाणी तुम्हाला दिलं.
फक्त म्हणा,
तुम्ही फक्त देतो म्हणा ताई, आमची एवढीच इच्छा आहे.
तुमचा हक्क आहे, तुम्ही मागितलं आहे, मी म्हटलं ना, मी उद्या सुद्धा मंत्र्याच्या समोर मी सांगणार काही माझीच लोक आहेत, यांना पण न्याय मिळाला पाहिजे, पाणी मिळालं पाहिजे.
हा बस, तुम्ही फक्त म्हणा देतो म्हणून ताई, आम्ही कुठे नाही म्हणतो. चालेल ताई म्हणतात सोडा, उद्या सोडा, मिटिंगला जायची गरज नाही ताई, आपल्या आपण करू गरज नाही मिटिंगला जायची.
बरोबर?
आम्हाला मंत्रालयात जायची गरजच नाही ताई. तुम्ही पाणी आम्हाला शब्द द्या आम्हाला.
मी कुठे नाही म्हटलं,
नाही नाही,
जबाबदारी त्यांनी घेऊ दे.
तुम्ही देतो म्हणा
इरिगेशन एकदा सोडून गेलं, मला इरिगेशनला बांधून घ्यायचंय आणि त्यांनी एकदा का तिथे मग आपण कधी नाही म्हटलं.
ताई, जबाबदारी ताई,
आवाज हो, एक मिनिट एक
जबाबदारी घेऊ ते बंद करा.
मी कुठे नाही म्हटलं.
मिनिट द्या, एक मिनिट
आज संध्याकाळी मी पुण्यातून परत येणार आहे, कारण आज पालकमंत्री, आज अजित पवारांचा कार्यक्रम आहे महिला बालकल्याणचा, तो करून मी परत इथेच येणार आहे. आणि उद्या सकाळी गाड्या संतीच निघतील बस.
ताई
तिथे मी स्वतः, अरे माझे, तुम्ही पण माझेच आहेत ना, का समजताय?
आता दुधा भाऊ का बा आम्हाला मग? आता दुधा भाऊ का पाणी तिकडे सोडताना इकडे सोडते नाहीत पाणी. आता दुधा भाऊ का तुम्ही आमच्या आहेत ना?
जायचंय, वडचवाले वाट बघताय तिथे.
बर बरं, आमची दोघांना विनंती आहे, 5 लाखाचं अनुदान उद्या मंजूर करून
मला काय म्हणायचंय, मी नाही म्हटलंय.
तुम्ही विरोध त्याच्यात म्हणलं तीव्र विरोध आहे आमचा, असं म्हटलं पत्र आहे तुमचं ताई.
ऐका ना,
मग आम्ही काय विचार करणार
प्रशासनाला माझं आजही म्हणणं आहे की माझा तीव्र विरोध राहणार, कारण तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या का पार पडला नाही? आमच्यावर गुन्हे दाखल केले ना, आमच्या केसेस चालल्या 10-10 वर्ष, तुम्हाला का वाटलं ना का तिथे जाऊन ते काम करून घ्यावं म्हणून? प्रशासनाला जोपर्यंत कान धरत नाही तर शासन दरबारी गेले नाही तर कोण करणार ते? त्यांची जबाबदारी. आणि हे कधी घडणार? जेव्हा त्यांचा खात्याचा मंत्री त्यांना सांगेल. अरे तुमच्या बाजूने मी आहेच ना राव, काय तुम्ही असं करताय? तुम्ही काय बोलताय?
असं जळालं तसं जळालं, तुम्ही फक्त म्हणा दिलं पाणी, पाणी नकोय आम्हाला,
आता त्यांचं 5 लाख या
अरे बाबा तुम्हाला पाणी देणार, मीच देणार आहे.
नको नको नाही, तुम्ही फक्त इथं म्हणा दिलं.
अरे मीच देणार आहे, दुसरं कोण देणार आहे?
देणार आहे, कुठे नाही म्हटलंय आम्ही, कुठे नाही म्हटलं. मला अरे मी आता म्हणते ना पाणी देणार, पण मला फक्त त्या फक्त प्रशासनाचे कान खेचल्याशिवाय नाही, प्रशासनाने डिपार्टमेंटची जबाबदारी घेतल्याशिवाय नाही.